नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा मित्रांनो, MPSC संयुक्त पूर्व परीक्षा गट ब याचे हॉल तिकीट जे आहेत तर ते जाहीर झालेले आहेत. याच्याविषयीची प्रसिद्धीपत्रक 23 जानेवारी 2025ला ऑलरेडी MPSC आयोगाने त्यांच्या संकेतस्थळावर प्रकाशित केलेले आहेत. तर आता हॉल तिकीट आलेले आहेत, तर हे हॉल तिकीट आपण कशा पद्धतीने डाउनलोड करू शकतो तर ही संपूर्ण प्रोसेस देखील आपण पाहणार आहोत आणि काही महत्त्वाच्या सूचना देखील यांनी इथे दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही नक्कीच वाचल्या पाहिजे. मेन महत्त्वाची सूचना आहे की तुम्ही वेळेवर पोहोचले पाहिजे. जो काही त्यांनी वेळ दिलेला आहे तर त्या वेळेच्या आधी कधीपर्यंत तुम्ही पोहोचू शकता, कधीपर्यंत गेट बंद होऊ शकतं, या महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत तर त्या तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने लक्षात घ्यायच्या आहेत. तर बघूया. बघा, हे प्रसिद्धी पत्रक आहे. 2 फेब्रुवारीला ही परीक्षा होणार आहे. सगळ्यात आधी तुम्हाला वेबसाईटवर जायचं आहे, MPSC online, MPSC online. मग याच्यात तुम्हाला कॅन्डिडेट रजिस्ट्रेशनवर जायचंय आणि इथं लॉग इन करायचं आहे. आता लॉग इन केल्यानंतर तुम्ही तुमच्या डिटेल्स टाकणार. त्या डिटेल्समध्ये काय असतं, एक असतो मोबाईल नंबर, तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड असतो. मोबाईल नंबर, पासवर्ड आणि इथं लॉग इनचं बटन असतं. लॉग इन केल्यावर तुम्हाला हा कॅप्चा कोड फिल करावा लागतो. हा कॅप्चा कोड फिल केल्यानंतर प्रोसीड म्हणायचं. प्रोसीड केल्यावर सक्सेसफुली जेव्हा तुम्ही लॉग इन करतात त्याच्यानंतर तुम्हाला इथं वेगवेगळे ऑप्शन दिसतात. जसं की फर्स्टमध्ये दिसतं होम, सेकंडमध्ये काय दिसतं प्रोफाईल क्रिएशन, थर्डमध्ये आहे ऑनलाईन ऍप्लिकेशन, फोरमध्ये आहे माय अकाउंट, इथं करस्पॉन्डंट आणि एक आहे लॉग आउट. तर आपल्यासाठी महत्वाचं आहे माय अकाउंट. तर या चौथ्या नंबरच्या पर्यायावर आपल्याला जे आहे तर ते जायचं आहे. इथं गेल्यावर सगळ्यात आधी तुम्ही खाली यायचं. तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तर तो तुम्हाला इथं दिसेल. बघा, MPSC Maharashtra group B non gazetted service. बघा, हे ग्रुप सीचा आहे, तर ग्रुप सीचा अजून तर काही आलेलं नाहीये. पण इथं व्ह्यू वर जायचं. व्ह्यूवर जेव्हा क्लिक कराल तर तुम्ही वरती जायचं, जी प्रोफाईल असते तिथं गेल्यावर इथं दोन ऑप्शन येतील तुम्हाला. एक आहे फीज रिसिप्ट आणि दुसरा आहे ऍडमिट कार्ड. तर मी ऍडमिट कार्ड याच्यावर क्लिक करेल. ऍडमिट कार्डवर क्लिक केल्यानंतर बघा ऍडमिट कार्ड 1 आणि इथं डाउनलोडचं ऑप्शन आहे, तर इथं डाउनलोड करायचं. आता डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला हे तुमचं हॉल तिकीट जे आहे तर ते अशा पद्धतीने डाउनलोड झालेले मिळेल. याच्यामध्ये तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर ते चेक करून घ्यायचे, जसं की तुमचा बैठक क्रमांक, पुढे नोंदणी क्रमांक, तुमचं नाव इथे जे आहे तर ते येणार आहे, पुढे नाव बदलले असल्यास जिल्हा केंद्र आणि परीक्षेचे ठिकाण कोणते असणार आहे, हे एक महत्वाची गोष्ट आहे. इथं तुमचा जो आहे तर तो फोटो येतो आणि इथं तुमची साईन येते. आणि हाच QR code व्यवस्थित पद्धतीची प्रिंट पाहिजे, कारण की हा QR code परीक्षेला ते स्कॅन करतात, तिथे एक स्टिकर पण चिपकवतात ते. आणि सध्या जे आहे तर ते तिथे जाऊन बायोमेट्रिक पण घेतात, I scan पण करत असतात. बघा, 2 फेब्रुवारी 2025 9:30 पासून तुम्ही जाऊ शकतात आत, 9:30 AM पासून आत जाऊ शकतात आणि 10:30 पर्यंत एंट्री असणार आहे, म्हणजे या एक तासाच्या मध्ये तुम्ही परीक्षा केंद्रात जाऊ शकतात. आता जे मुलं आधी येतील 8 पासून 8:30 पासून तर ते थांबू शकतात, पण त्यांना परीक्षा केंद्रामध्ये एंट्री नाही भेटणार आणि 10:30 नंतर देखील तुम्हाला एंट्री नाही भेटणार. तर ही व्यवस्थित काळजी घ्यायची. पेपर आपला 11 ते 12 एक तास असणार आहे. 100 प्रश्न हे तुम्हाला एकाच तासात करायचे आहेत, म्हणजे हे जर केलं तर तो तुम्हाला खूप म्हणजे कमी म्हणजे एका मिनिटापेक्षा कमी वेळ जो आहे तर तो मिळत असतो. म्हणून ही combine परीक्षा आहे तर ती नॉलेजची नसून तुमच्या टाइम मॅनेजमेंटची परीक्षा आहे असं म्हटलं जातं. तर त्याला हेच कारण कारणीभूत आहे. तर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.